सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू खांडगावहून आल्यावर त्यांना प्रथम येथे आसन झाले. साधाने गरम पाणी आणून दिले. मग बाईसाने सर्वज्ञाचे श्रीचरण प्रक्षालन केले. उत्तर्ध लीळा दोनशे बासष्ट. श्रीचरण अंगुठा ऐसा धोविजे धाईजे जी साधा श्रीचरणाचिया अंगुठेने विजवणी निजवणी मूर्तिज्ञान. लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू रात्री आरोगणा झाल्यावर पाटीशाळेवर शतपावली करीत होते. लहामाईसा आणि रत्नमानिका पटीशाळेवर अंथरूण टाकून झोपल्या होत्या. फक्त साधा अंथरुणावर बसलेली होती. शतपावली करता करता सर्वज्ञ साधाजवळ आले. साधा नमस्कार करू लागली, परंतु तिला वाटू वाकून नमस्कार करता येईना. तेव्हा सर्वज्ञांनी आपला श्रीचरण उचलून साधाच्या कपाळावर लावला. उद्धृत लीळा दोनशे चौसष्ट. श्री क्षेत्र केळीपिंपळगाव वसतिस्थान. सर्वज्ञाच्या वेळी येथे नारायणाचा मठ होता. लीळा सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्धात काळात खांडगावहून केळी पिंपळगावला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते. उद्धृत लीळा दोनशे बासष्ट. पिंपळगावला आल्यावर सर्वज्ञांनी भटोबासांना काही भिक्षा शिधा सामग्री आणण्यासाठी गावात पाठविले. पारावर कुणबी बसलेले होते. त्यांना भटोबास म्हणाले, आम्हाला काही भिक्षा द्यावी. त्यांनी विचारले, तुमच्यामध्ये अन्न आहारी आणि दूध आहारी किती जण आहेत? भटोबास म्हणाले, काही जण आहारी आहेत आणि काही जण दूध आहारी आहेत. ते म्हणाले, तुम्ही जा आणि साहित्य घेऊन या. गावातल्या लोकांनी कणीक, तूप, तांदूळ, दूध असे सर्व साहित्य आणून दिले. ते गेल्यावर सर्वज्ञ भटोबासांना म्हणाले, येथे सर्व अन्न आहारीच असतात. तुम्ही त्यांना खोटे का सांगितले? तुम्ही म्हणाले आहात, आपणाला जेवढे आणि जे लागेल ते सत्य बोलून प्राप्त करावे, असे भटोबासांना शिक्षापण केली. साधास्थान.